आमचे विचार हा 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 विचाराला तोड नाही असं वाटतं लगेच आता जावा लग्न करावा लग्न करून लगेच हनीमूनला निघावा मस्त कुठं तरी उटी महाबळेश्वर आणि तिथं गेलं का हे येताना लगेच टॅन टॅंग.
हा?
हा. माझी महिना ग महिना ग तुझी हौस पुरवीन तुला जोडीन खंडाळा फिरवीन अगं तुला जोडीन कोकणात फिरवीन जाताना दोघं येताना तिघन नातूच आणूया दाखवायला हे कुठं कुठं जायचं हनीमूनला राया कुठं कुठं जायचं हनीमूनला
टाइमपास न करू नीट बांध
टाईट बांधून राहिलो ना अजून किती टाईट बांधायची
चांगलं बांध हा?
सुपरवायझर हे टमाटे लवकर बांधून झाले पाहिजे अजून पलीकडचे बांधायचे दोन एकर
हा हे काय चालू आहे त्यांच्या मागे उभाच्या
लक्ष द्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आहे ना याच्याकडं आणि त्या ह्या दोघांकडं हा बाकी काय नाही कामाशी कामं चालतात बरोबर हा
हा नाही या दोघांकडे लक्ष समोरच आहे मी यांच्या हा
सरपंच साहेब विचारा त्यांना मी काम चुकरपणा करतो
करतोय कधी मध्ये चांगला मी उभाच येतोय माझं
अरे नाही पण आता बघितलं आल्यापासून मी मुतायला तरी गेलो का
मुतायला काय घोडीला घोडा लावतो हे असं बांधते का खाली येतय पकड बांधायचं जरा
आणि बांधतो ना तर हा, बांध बांधतो
नीट बांध ना नीट बांध ना नीट बांध ना
थांब रे थांब थांब थांब
सुपर
हा असं उकाने आवळीत जा हा यांच्याकडं या दोघांकडे जास्त लक्ष द्यायचं हा
यांच्याकडून शिकून घे. हा
सुपरवायझर आम्ही काम चांगले करतो ना हा
हा? चांगले करतात ना तुम्ही काय करता सरपंच आल्यावरच काम चांगले करता सरपंच गेले का घोडीला घोडा लाविता हम्म.
चालूच असतंय अं, सरपंच कधी जाणार आहेत गावात
जाणार आहे ना थोड्या वेळा
मग आम्हाला एक अं, पंधरा वीस मिनिटं सुट्टी देता का
आम हा
चालेल
संध्याकाळी हा?
काय आहे?
सगळ्या फांद्यांना बांधत जायचं बरं का आणि ते सखारामची मंडळी आहे ना त्यांना नाही जास्त माहिती माहिती करून द्या त्यांना हा हा चालेल चांगले आहेत ना टमाटे
अ, मग उचल घेऊ थोडी आणि ह्यांना खर्च करून दाबून हा?
हा, करू ना करू ना
आम्ही फक्त एक पाच दहा मिनिटं जाऊन येतो
चालेल ना.
ते आमच्या गावाकडे बस जाती तेव्हा ते चौकशी करून यायची बा कधी जाते किती वाजता
हा
तसं बी सरपंचाला गावात मिटिंग आहे फोन आला होता
जाते
हा.
आलता ना
ते मिटिंगला जाणार आहेत लवकर येणार नाही तुम्ही पटकन माग आहे ना
हा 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 हा
चालेल ए अरे आवरा ना तिथं काय करता एक ठिकाणी गोळा काय केलाय तुम्ही सुपरवायझर काय तुम्हाला मी सांगितलं नाही या दोघांना जरा तर- हा काय?
कामं करा रे तुमचे पटापटा. नाही नाही ते त्याला तार कमी पडली होती यांच्याकडे न्यायला आला होता.
हे
मला मिटिंगला जायचंय लक्ष द्या जरा
चालेल
आज
कामं करून घ्या हा त्यांच्या बरोबर कामं चाललेत बायांची
जो प्लॉट कंप्लीट करून तिकडे नेतो त्यांना तेवढं झाले शिवाय सुट्टीच नाही यांना सांगून दिलं.
हा- हा ठीक आहे चालेल बर बर बर. हा
गेले सरपंच आता आम्ही जातोत आमची मोहीम फत्ते करतो जमन हा.
हा पत्ते करा पण मागच्या बारीने सरपंचाने तुम्हाला स्टँडवर धरून कसं हे केलं तर नीट तसं काय करायचं ना माझ्या अंगलट नाही आलं पाहिजे मी सोडून राहिलोय तुम्हाला
तसलं काही नाही आता हा तसं काहीच नाही आता आ- तुम्हाला तुम्हाला अंगलोट येऊन देणार नाही ना आम्ही आमचं काम करून मागू आम्हाला फक्त गाडीचं टायमिंग विचारून यायचं आहे
चौकशी.
चालेल
हा बाकी काही नाही
आणि
आणि सरपंचाची मीटिंग मोडायच्या आधी तुम्ही आले पाहिजे
सरपंचाला यायच्या आधी आम्ही इथे आहेत.
आणि संध्याकाळी अ, अ?
हा हा
तुम्ही काळजी करू नका मग काय करतोय
बर का सरपंचाचा फोन पे बंद आहे आज चार्जिंग नाहीये रात्री लाईट नव्हती पटक्याने या, म्हणजे मला कळायचं नाही.
हा नाही मग लय भारी काम झालं हे चल चल
लगेच
लवकर या
लवकर
आईला गेले आता लावलं मला काम आली नाही.
हे ताई कधी येईन ती बस
कधी येईल म्हणजे येईल ना.
काय चांगला पप्पा त्यांच्या बरोबर आधीच एसटीने गेला असं तर तुझा लय मेकअप चालला मेकअप कर मेकअप कर हं.
मग अशीच यायचं का?
हा काय पोराला पण आवडले असं आवडले नसते आवडले तर नसते आवडले
बरं बस कर तुझी कटकट. आली आता कुठली तर गाडी.
नाही ते काय कुठं ती कोणची बघ चालली तिकडून आपल्या कुठं जायचं माहितीये ना
काय माहित पनवती लागली. कोणाचं तोंड बघितलं होतं उठल्या उठल्या काय माहित.
कोणाचं मी तर तुझंच पाहिलं होतं
तू आता गप्पा अवघं डोकं नको खाऊ माझं.
मग कोणाचं खाऊ इथं कोणी हाय बी नाही तुला माहिती ना मला बडबड केल्याशिवाय होत नाही
तू माझं नको डोकं खाऊ मग.
हॅलो बर ते का हा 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 देऊन टाक देऊन टाक तिकडच अरे वीस लाख रुपये आहेत फक्त तुला उसने देत ना नको देऊ राहू दे तुझ्याकडेच हा ठेवतो का हा, बस नाही आली
हॅलो हा पप्पा हॅलो
बसच नाही आली म्हणा
पप्पा हा येतो येतो आम्ही इथं रस्त्यात आहे हो हो
काय म्हणला म्हणजे आयशर घेऊन आलाय का तर एक काम करा त्या ड्रायव्हरला आपल्या वरच्या बंगल्यातली रूम दाखव तिथं ते फ्रेश होईल आणि त्याला म्हणा त्या अं, तीस एकरामध्ये तेवढा आयशर पार्किंग करून दे हा मोकळ्या पटांगण वळण ना तिथून त्याला हा ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल हा हा ठेव त्याला चहा नाश्ता द्या नाश्त्याला त्याला थोडे बदाम काजू बिजू द्या हा <laughs> चालेल चालेल ते जरा कामात आहे महत्वाच्या हा ठेवतो ठेवतो.
जाऊ दे तुला काय करायचं
हॅलो काय पन्नास मोटरसायकल कोणी तुला घ्यायला लावल्या एकीने खालत येत नाही का बरं जाऊ दे ते वरच्या रूम मध्ये ठेव सगळ्या त्या मग वर वरचा मातला त्यासाठीच केलाय पार्किंगला सगळा तिथं लाव त्या मोटरसायकली आणि दररोज एक घेऊन फिर बार बार ठेवू का
ए हळू.
हॅलो पप्पा त्या पोराला म्हणा तू पाटा बसतावर नवरी येऊ राहिली हा धर.
अं, ब- ब- बस नाही आली का
आम्हाला काय माहिती
नाही आता इ- इथं थांबलं म्हणलं
बस स्टॉप म्हणल्यावर मग वाटच बघत असताना बच्ची तुम्ही
आणि तुम्ही काल आले
ते हा
आता आम्हाला जायचंय बसला
मग वाटच पहा
हम्म कुठं जायचं
कुठे बी जाऊ
नाही म्हणजे जायचं कुठं नेमकं
आम्हाला काय माहिती तुम्हाला कुठं जायचंय
मोगरेवाडीला जायचंय मोगरेवाडीला
आ हा. ते मला फुलवाडीला जायचं हम्म.
आणि मला पुढचा स्टॉप कनेरवाडीत
हा हा.
अहो जावा ना आम्हाला काय विचारताय
नाही नाही विचारलं आता बस स्टॉपवर दुसरं कोण नाही मग आपलं मन मोकळं आपल्या जवळच्याच माणसाजवळ करत माणूस
मन मोकळा तुम्हाला मन मोकळं करायचं घरी बायको नाही का
नाही.
Shit.
बायको असते तिथं काय बस स्टॉपवर आलो असतो आम्ही
हा खरंय ते खरंय सगळं सगळं आमच्याकडं तुम्हाला सांगतो जे नाही ते फक्त एकच नाही बायकोच नाही
खरं आहे
मग आम्हाला कशाला सांगतो बाबा आमची चालली सुपारी फोडायची माझी
कोणाची
हं?
कशाला सुपारी पडिता
हा? मग
पण तुमचं लग्न नाही झालं होय अजून
डोळ्यात दिसत नाही का तुला माग सर
आ! नाही चालतंय चालतंय पाय मोडला तर काय नाही ती धडकली मला
पाय पाय पडला होय असू द्या.
आ- हाय, हायला हे हे कुठून आलं अचानक धडकले लगेच उगला हे अ,
हा धडकल्या लगेच चुकलं
अहो बापरे
हा, हे, हा, धर ना तुझ्यासाठी
हे फुल दिलंय प्या प्या प्यारमाने
तायो.
हे.
काय करू
कशाला क- काय गरज आहे नको नको
कसं असं हातात घ्यावा छानपैकी वास घ्यावा एक फुल काढावा वेणीत खोसावा आणि मग पुढचं संभाषण करू आपण
हा.
तुम्ही बस करा पोरींला बघून छेडता का
छे छे छेड कायची आपला हे काय आमचे घरचेच येत नाहीये म्हणून द्यायला आलो पन्नास एकर आहे माझ्याकडे गुलाब आहे.
हा
पन्नास एकर
तायो तू न घेऊन मी घेते मला आवडत आहे तुम्हाला कसं कळायला मला फुलं आवडत आहे हा
हा का ते डायरेक्ट ना इथं कनेक्शन आहे ना आपलं म्हणून मला लगेच कळालं तुला लाल हा म्हणजे आता
आपलं?
हे फुल आहे का तीस एकरात फुलं आहे ते तीस आणि त्याचे वीस एकरात सगळे फुलाचे आहेत आणि आमचे फुलं आहे ना असे इम्पोर्ट एक्सपोर्ट होते विमानाने बाहेर देशात त्यातलं फुल आहे असं कोणाला नाही देत फुलं आम्ही आपल्या जवळच्याच माणसाला देतात फक्त इथल्या कसा वास आहे आहे का नाही अहो आम्हाला फक्त एकाच गोष्टीची कमतरता आहे ते म्हणजे बायको
अच्छा हा तर फेवरेट आहे
हा
हा
हा मग आमचे लग्न नाही झाले ना म्हणून आम्हाला बाईकच नाही
बायका नाही हा
पण तुमचं वय वय गेलंय कशाने म्याव करताय मग
नाही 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 मग आता एवढा प्रॉपर्टीचं करायचं काय
मग
प्रॉपर्टी
हा अहो बँक बॅलन्स म्हणू नका जमीन जुमला म्हणू नका गाड्या घोड्या म्हणू नका पंधरा तर ड्रायव्हर आहेत माझ्याकडं पंधरा
किती
बापरे.
याच्याकडे वीस आहेत
हा पण आता मला असं वाटतंय आम्ही असेच वर जातो काय
जातो का काय
असे म्हणजे कसे?
मग आता.
न लग्न होता असं वाटतं आम्हाला एखादी बायको असावी, आम्ही तिला मस्तपैकी कुठंतरी फिरायला घेऊन गेलेला असावे, सगळं ड्रायव्हर असावा, चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण केलेलं असावं, एखाद्या बीचवर जाऊन काहीतरी असं कुठंतरी पॉईंट पाहावा, त्यासाठी आम्हाला बायको असावी, तिच्या पर्समध्ये पैशाचा बंडल असावा, अशी आम्हाला बायको पाहिजे.
मग
नाही ते ह्या एवढ्या प्रॉपर्टीचं करायचं काय?
करायचं काय काय जाळायचंय का त्याला
हा? जाळायचं त्याला काय
पण माझा एक डाऊट आहे तुमच्या का पंधरा ड्रायव्हर आहे याच्या का वीस आहे तरी तुम्ही बस नाही का चालले मग?
हा हा
आ- आ- आ-
बसनी कोणाला जायचंय?
मग?
ते चौकशी करायला आलतो आम्ही आता कसे आहेत नवीन बस द्यायची आहेत ना आम्हाला
चौकशी करायला आलता फक्त महामंडळाला
हा आम्ही देणार आहेत बस.
तुम्ही?
हा.
हा आम्ही देणार आहे नवीन हा, देणार आहे.
देऊ ना, त्या तर द्यायच्यात, पण ते आता नवीन आलेल्या आहेत ना इलेक्ट्रिक, त्या पण एक दहा वीस द्यायच्यात.
त्याच्या पोराच्या वाढदिवसाला, माझ्या पोराच्या वाढदिवसाला.
पोराच्या वाढदिवसाला?
हा.
आणि तुमचं तर लग्नही नाही झालं.
म्हणजे लग्न झाल्यावर पोरं तर होणार ना एक तर पोरगा होईन नाही तर पोरगी होईन.
हा.
पोरीच्या वाढदिवसाला एवढ्या पोरा पोराच्या लग्न झाल्यावर.
कवा
आता आमचं लग्न तुमच्या संग होईन, तुम्हाला पोरं होते, अख्खा महाराष्ट्रच, आणि नुसत्या महाराष्ट्रात नाही अख्ख्या देशात सगळ्या आमच्या इलेक्ट्रिकच गाड्या, आणि आम्हाला अख्खा महाराष्ट्र प्रदूषण मुक्त करायचा आहे, कळलं का?
तुमचे विचार तर फारच चांगले हो.
फारच चांगले, त्यासाठी आम्ही इलेक्ट्रिक गाड्यांची कंपनी टाकणार आहे.
कंपनी
कंपनी टाकल्या का अख्ख्या देशात आमच्या गाड्या होणार, म्हणजे अख्खा देश प्रदूषण मुक्त होणार
मुक्त.
अयो
हा.
अर्चना लयच मोठी पार्टी दिसते मला तर वाटतं ह्याच्याशीच लग्न करा.
हा ना, याच्या का मोकार गावता म्हणे पैसा आहे ग कंपनी टाकायचं म्हणते.
हा ना मग काय गं, काय कर
थांब थांब, एक मिनिट फोन दाखव. हा एक मिनिट थांबा बरं का.
हा नाही आम्ही
इम्पॉर्टंट
हा एक मिनिट काय एक तास थांबतो आम्ही.
इम्पॉर्टंट कॉल आहे. हॅलो पप्पा, हो ते सोयरिकला नाही म्हणून द्या. हो नाही नाही, नवरदेव भेटले आम्हाला इथं.
लय भारी.
लय भारी, त्यां- त्यांच्या इलेक्ट्रिक गाड्या आहे, कंपनी टाकणार आहे. अहो शोधून नाही सापडायचे असे जावई.
तुम्हाला पण पैसे खर्चायला.
हा लग्न ते करून घेतील तुम्ही ना, ते सोरीक नाही म्हणून द्या लवकर या.
एक एक पॅन्टवाला आणि एक पाहिजे मला सांगा.
हा एक पॅन्ट वाला आहे आणि एक पायजमा वाला आहे. हा हा.
पण दिसायला लय हँडसम आहेत म्हणाव.
आ, बरं बरं पप्पा. हा पप्पा म्हणाले बरोबर येतो म्हणा आम्ही रिटर्न.
काय म्हणले सासरे बुवा?
लगेच? लगेच
हा मग आता
आता कशाला थोड्यासाठी हा.
थोड्यासाठी कशाला?
हा ते
तुमचे विचार
मामांजी म्हणण्यापेक्षा डायरेक्ट सासरे बुवा.
पण आहे हा.
ह्यांचे विचार ना खूप आवडले मला.
अगं बाई.
आमचे विचार असे आवडले ना, असं आवडायला अजून माणूसच भेटला नाही आम्हाला.
मी पण मारू म्हणतोय ते.
मग आता कधी मुहूर्त कधी काढायचा?
आता तुम्ही मला दिलत ना
मुहूर्त काढायची काय गरज आहे?
मग
आता लगेच जाऊ, असं आम्ही तयार होऊनच येत होतो ना.
आम्ही असं तयारच आहे. ऐका ना तुम्ही मला दिलत ना
होय की नाही?
हा आय मुहूर्त आहे
हे तुम्हाला घ्या. मग आता समजा लग्न झालं ह्याच्यातच.
आमचे विचार हा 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 विचाराला तोड नाही. असं वाटतं लगेच आता जावा लग्न करावा लग्न करून लगेच हनीमूनला निघावा मस्त कुठं तरी उटी महाबळेश्वर आणि तिथं गेलं का हे येताना लगेच टॅन
हा
आ
हा, माझी महिना ग महिना ग तुझी हौस पुरवीन तुला जोडीन खंडाळा फिरवीन अगं तुला जोडीन कोकणात फिरवीन जाताना दोघं येताना तिघन नातूच आणूया दाखवायला हे कुठं कुठं जायचं हनीमूनला राया कुठं कुठं जायचं हनीमूनला
हा अ, कुठं जायचं
अजून काही विचार नाही केला
नाही नाही तू सांग फक्त कुठं जायचं हा.
नुसतं नाव सांग का लगेच तिथून फोनवर बुक तिथं लगे हॉटेल बुक सगळं काय असेल ते सगळंच स्विमिंग वगैरे काय सगळं हा हा लगेच
नुसतं मग ना ना मी काय म्हणतो नाकाशात कुठं बोट ठेवा तिथं जाऊ लगेच अरे तिथं बी करू हनीमून
समुद्राच्या मध्ये जाऊ
समुद्राच्या मध्ये नको.
समुद्र आणायचं की इकडं
हा
अ, नको नको गाव होऊन जाईन नको नको
हा
नाही लगेच एका फोनवर आला असता समुद्र
कसं काय
हाड श्श.
अरे शेरडाकडे काय इकडं हा मग शेरडा वळव ना जाते ना तिकडे लोकांच्या वावरात जाय
हा ना.
म्हणजे आम्ही घे- आम्हीच घेऊन दिलेले शाळा आहेत ना ते नीट सांभाळ ना जरा सांभाळ ना
पळ हा.
अयो तुम्ही लोकांना शेळ्या पण घेऊन दिल्या
हो?
पन्नास पन्नास दिल्या यांनी याच्या बापाच्या वाढदिवसाला पन्नास शेरडा विकत दिल्या हा
त्याला
लय मोठं मन आहे
म्हणजे तशा दिल्या विकत नाही त्यांनी विकत घेऊन यायला दिल्या
हा
ते नाही का
हा
असं टोकारा हिंडत होता आणि ते म्हणलं ते काम धंदा लावला त्याला
हा.
गावात हिंडत होता मग
लोणावळा खंडावळा कोल्हापूरचं बेंगोवा बेंगलोर गोवा आणि काश्मीरला कुठं कुठं जायचं आणि मुलला सांगा राया आणि मुलला आ?
आम्ही आमचं ठरू ना हनीमूनला कुठं जायचंय आम्ही आमचं ठरू
तुझा
अहो रात्री आंटीची जावा घंटी मी वाजवली
हा हा. असे इकडं कडा कडा जाऊन घंटी वाजा
आजच माझा झालाय पगार देईन रोख नको उधार गोष्ट पटली झटकन उठली बया भलतीच ना दवली आहो रात्री आंटीची जवा घंटी मी
टिंग टिंग
हे थांबा थांबा थांबा
वाजवली
चल लवकर
फोन आला पप्पांचा हॅलो हा पप्पा तुम्ही काही काळजी करू नका हा सर्व जमलंय हो पप्पा एवढे पैसे आहे हा हो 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 काही नाही तुम्ही आता नुसतं बसून खायचं
आहो रात्री.
पप्पा मी काय म्हणते तुम्ही ना आता डायरेक्ट ना कन्यादानाचं पण टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त या आणि उभे राहा हा ठेवा ठेवा तुम्ही लवकर या हा ती ताई ना श्वास घेऊ घेऊ बोलती ना हा धरा
हा हा. जरा आवाज बारीक दिसतोय लग्न झालं खुलं ना आवाज
ही मोठी आणि ती लहान आहे ना त्याच्यामुळं होत असं
हा हा टेन्शन घ्यायचं नाही हा नाही मी म्हणतो सासरे बुवांना उठायची गरज नाही खाटावरच झोपून त्यांना खाऊ पिऊ घालू आपण उठ नाही नाही कशाला तेवढी बी तकलीफ नाही द्यायची उठायची बी झोपूनच खाऊ पिऊ घालू आपण.
ए, नाही नाही मा बाप खाटाव नाही पडेल मा बाप चांगला हिंडतो फिरतो
सगळं हा एक सेपरेट.
हा. उठायचंच नाही
नाही नाही
बाई देव पावला
कशाला
हम्म
मग आपल्या पप्पाला खात्यावर जेवण भेटणार
हा.
भाव चली का काय बाप काय आपल्या काय आजारी बिजारी का?
थांब.
स्वप्न होतं ना जाऊ दे आपण नाही करू शकलो हो.
लय भारी हे नशिबाच्या योगायोगाच्या गोष्टी असतात.
हा.
आम्ही काय बस स्टॉपवर यावा तुम्ही काय इथं भेटावा तुमचं ना आमचं काय संभाषण व्हावा तुम्ही काय आमच्या प्रेमात पडावा आम्ही काय तुम्हाला लग्नाची मागणी घालावा तुम्ही काय होकार द्यावा तुमच्या बापाला फोन करून काय बोलावा सगळं योगायोग म्हणायचा.
ते
ते कसं आहे ना दाजी आता दाजी म्हणायचं आधी कसं आहे ना ते कसं आहे ना दाजी तुम्हाला सांगते.
हा. हा दाजी म्हणा दाजी. हा हा.
हा का? हा मी कर
अगं थांब ना काय? थांब ना जरा. हो ते कसं आहे ना दाजी माझी ताई लय शांत आहे.
हा. हा हा
हा लय शांत. तुम्ही ना म्हणजे ना तुम्ही असं म्हणा का तुमचे
हा धरा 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 हाताला धरा मी दाजी आहे, काय अडचण नाही. हा हा.
तुम्हाला सांगते.
हा हा दाजी याला दाजीच्या हाताला धरते ना मेवणी.
तुमच्या नवऱ्याला सांभाळा जरा. आताच काय असेल लग्नाच्या आधी कशाला असं
हा, हा. नाही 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 हे प्रेमाचे संबंध येते मेवना दाजी हा.
ते कसं आहे ना योगा योग होता आपल्या नाही तो भेटायचा. मला तर लय बडबड करायची सवय मला असं बडबडच माणूस लागत होत
अशीच अशीच बायको पाहिजे.
मी आहे मला बी लय बडबड करायचं सवय. ये मी मी करतो ना बडबड
हा, ही ही पण हळूहळू होईन कसं लाजत आहे ना ती नवीन आहे एकदा रोळली का ऑटोमॅटिक मग ती मला बोलून द्यायची नाही एवढी बोलन ती.
हा हा. खुलन नाही नंतर तशीच होते नवरे फक्त बायकांचंच ऐकायचं आपण.
हा, हा, हा. तेच तेच असतंय सगळ्या गोष्टी.
तुम्ही माझ्या धाकात राहाल
हा मग तो धाका काय तो मुठीत बी राहील मी असा तू म्हणले उठ तर उठन बस म्हणले ते बसन.
ओ माझी ना अशीच इच्छा होती तुम्हाला अशी भेटले मला वाटलंच नव्हतं.
आता
सुपरवायझर करा काय चालू कामावून आले हा ते बाया टमाटे बांधितात ते बांबू पुराणात त्यांना हे
मला म्हणले आत्ता येतो.
बांबूच आणायला आलतो आम्ही ते सुपरवायझर म्हणले थोडे बांबू कमी पडले
हा.
सुपरवायझर सगळं सांगितलंय मला ते आता येतो म्हणले आणि आले नाही म्हणून दोन तास
बांबू
असं का
झाले दोन तास झाले तुमचा तपास नाही.
हा दोन तास.
अरे हा?
अ- अ, सरपंच लगेच निघणारच होतो
फुकटचा पगार घेता का सुपरवायझर तुम्हाला डोकं नाही का यांना कसं काय सोडलं
तुम्ही गेले आणि म्हणले आत्ता येतो पाणी पिऊन पाणी पिऊन
हा काय
ये बांबू?
म्हणले दोन तास झाले फरार.
तुम्ही यांच्या हाताखाली कामाला आहे का?
बांबू. मी ना हा त्यांच्याच हाताखाली कामाला आहे. बाई तू कुठली?
सरपंच आहेत ते.
हे तर आम्हाला बोलले यांच्याकडे बापरे गावतावानी पैसा हे आमच्या आता नवरे होणार आहे
अय बाई ये
हा?
I I I I
यांच्याकडे कामाला आहेत हा
काय हो आणि ते बारा पंधरा वीस ड्रायव्हर
अरे देवा
ते यांचे आम- सरपंच साहेबांचे हा मी यांच्याकडे कामाला आहे सरपंच साहेब आहेत आपले.
यांचे मग तुझं हाय काय?
आम्ही दोघं पण कामाला
भयो
आई
आहे त्यांच्याकडं.
काय हो, किती खोटं बोलली हे लोक.
I I I I
आमचे लग्न होत नव्हते
एक काम करायचं आजचे दिवस काम करून घ्या यांना
अहो
हा
कामावून काढून टाका
साहेब
चालेल ना
लगेच.
नको ना.
हा?
नका कामावर नका काढून टाकू.
नको ना?
भाई वाटलं तर आजचा हाफ डे टाका.
आणि मग कामावर का
हाफ डे टाका आजचा.
आपले टाकू.
हा.
बर या बायका करायच्या का?
हा.
हा
नाही नाही.
साहेब नको आम्हाला हे नवरा तुम्ही आले देवासारखे धावून.
हा.
खरंच ह्यांनी आम्हाला फसवलं असतं.
त्यांनी नेहमीच असं करतात याच्या मागच्या वेळेस दोन पोरींना असं केलं होतं यांनी.
हा आमची
आयो
हा
तिकडे सोयरीक जमली
लय
हा हा करा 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 जमली का सोयरी कुठं?
फोन करू का? करू का फोन?
हा मग आज माझ्या ताईला पाहुणे पाहायला चाललो होतो आम्ही.
अहो आमचा नवरदेव पाटा बसलाय आणि
नका
करा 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 करा
आम्ही इथं रस्त्याला ह्यांच्या
नका नका मोडू सोयरीक.
करा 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 फोन करा हे चल सुपरवायझर चला यांना घेऊन चला वाटोळ करता एखाद्याच्या लेकरांचं.
अहो, याला नाही दिलं तर उपाशी मरते खाय वाचून.
बसा गाडीत हा बसा गाडीत.
कसं करायचं ग हॅलो पप्पा ऐका ना ती सोयरी मोडली मोडली
चला बस गाडीत बसा गाडीत.
अयो.
मोडली हो. अगं चल ना अगं अगं अजून तिथं जायचं चल चल
पाटा बसला का नवरदेव
हा त्याला पाटाच बसवून ठेवा आम्ही आलो चल चल हो पप्पा.
आई पळतीवर येतो.